काल दिनांक अकरा दहा दोन हजार पंचवीस रोजी एक गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की पोलीस स्टेशन अक्कलको हद्दीतील एक मोरंबा म्हणून गाव आहे त्या गावामध्ये एक महिला ही पाठीमागे गोडाऊन मध्ये बनावट दारू तयार करून त्या ठिकाणी विक्री करत आहेत अशा माहितीवर अशा मिळालेल्या माहितीवरून ही माहिती आम्ही माननीय वरिष्ठ अधिकारी यांना दिली आणि त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेशावरून आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि त्या ठिकाणी आम्ही रेड केला असता छापा टाकला असता मिळालेल्या माहितीबाबत आम्ही आमचे वरिष्ठ अधिकारी माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त साहेब अपर पोलीस अधीक्षक श्री अशित कांबळे साहेब आणि आमचे उपविभागीय अधिकारी श्री सुभाष सर यांना घटनेची माहिती दिली आणि त्यांच्या आदेशानुसार आम्ही सगळ्यात ठिकाणी जाऊन छापा टाकला टाकला असता त्या ठिकाणी आम्हाला पाच आरोपी हे बनावट दारू तयार करताना त्या ठिकाणी मिळून आलेले आहेत आम्हाला आणि त्यांच्याकडून जवळपास बनावट दारू तयार जे साहित्य आहे त्याच्यामध्ये लेबलिंग आहे बॉटलिंग आहे अनेक प्रकारचे काही केमिकल आहे काही साहित्य इतर काही साहित्य आहेत तर मशीन आहे ते बॉटलिंग करण्याची मशीन आहे असे साहित्य एकूण तीस लाख सहाशे सहाशे रुपयाचा माल त्या ठिकाणी आम्हाला मिळून आलेला आहे आरोपींना आम्ही पकडून त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे त्याच्यातील मुख्य जी आरोपी आहे रीना पाडवी ज्या रीना पाडवी घटनास्थळावरून फर, फरार आहेत त्यांचा आम्ही आता शोध घेऊन त्यांना गुन्ह्यामध्ये अटक करणार आहोत आरोपींना अटक केली असून आरोपीला विद्यमान न्यायालयासमोर हजर करून पाच दिवसाची कस्टडी त्या ठिकाणी आम्हाला मिळालेली आहे आणि या तपासादरम्यान आणखी काही या गुन्ह्यातील काही आरोपी आहेत का आणि हा जो माल आहे बनावट तयार केलेला माल जो आहे त्या ठिकाणी कुठं विक्रीला जात होता आणि त्या ठिकाणी आणखी काही लोक त्या ठिकाणी त्या गुन्ह्यामध्ये समाविष्ट आहेत का त्याबाबत माहिती घेणारा आहात पुढील कारवाई करत आहे